हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मस्त झणझणीत आणि चमचमीत असा बोबील मसाला बनवलेला आहे. बघू शकता, बघता क्षणी ना खावासा वाटणारा अगदी सोप्या पद्धतीने झटपट असा बोबील मसाला बनवणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि हे बघा, इथे मी ना बोंबील छान असे साफ करून घेतलेले आहेत आणि त्याचे असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत आणि मधला जो काटा असतो ना तोही असा व्यवस्थित असा काढलेला आहे. आता पहिल्यांदा बोंबील आपण आहेत ना स्वच्छ असे आहेत ना धुवून घ्यायचे. तर बोंबील मी पाण्यात टाकले, एक 10 मिनिट पाण्यामध्ये ना छान असे मुरू द्यायचे. म्हणजे जर बोंबीलला रेती वगैरे लागलेली असते ना तर ती खाली राहते आणि व्यवस्थित असे ना हलक्या हाताने चोळून व्यवस्थित बोंबील आपल्याला ना धुवून घ्यायचे आहेत. तर इथे मी एका पाण्याने बोंबील छान असे धुतलेत. आता हे पाणी आपण फेकून देऊन दुसऱ्या पाण्याने धुणार आहे. दोन पाण्याने स्वच्छ असे बोंबील धुवायचे, म्हणजे त्याची जर माती वगैरे असेल ना तर ती सगळी निघून जाते. आणि चाळणीमध्ये ठेवणार आहे, त्याचं पूर्ण पाणी आपल्याला आहे ना नितळवून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असं पाणीही नितळत ठेवलेलं आहे. आता इथे आपण कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये ना एक पळी तेल टाकूयात. तेल चांगलं गरम झालं की ह्याच्यामध्ये आपण आहे ना बोंबील टाकणार आहे. तेलात पहिल्यांदा आहे ना बोंबील छान असे आहेत ना आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे बोंबील आपले असे ओशाळ लागतात ना तर ते ओशाळपणा सगळा आहे ना निघून जातो. तर तुम्ही ह्या पद्धतीने कराल तर हे बघा मस्त असे बोंबील एकसारखे हलवत राहायचे. गॅस मीडियम ठेवायचा आणि छान असे बोंबील आपल्याला आहेत ना अगदी कलर चेंज होईपर्यंत आहे ना छान असे भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता मस्त कलर चेंज झालेला आहे. बोंबील पण आपले आहेत ना छान असे भाजलेले आहेत. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. बघू शकता बघा मस्त असे भाजलेले आहेत. आता त्याच कढईमध्ये आपण आहे ना कांदा टाकणार आहे. भरपूर असा कांदा घेतलेला आहे, बारीक चिरून असा कांदा घेतलेला आहे आणि कांदा छान असा परतून घ्यायचा. ह्याच्यामध्ये थोडंसं मी तेल टाकणार आहे अजून आणि कांदा छान आपल्याला आहे ना भाजून घ्यायचा आहे. थोडंसं 3-4 कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. आणि हे बघा आपला कांदा आहे ना छान असा भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये 2 बारीक चिरून टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो ही आपण मस्त असं आहे ना आपल्याला टोमॅटो मऊ होईपर्यंत आहे ना छान असं भाजून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरतीच आपल्याला कांदा टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे सगळा टोमॅटो कांदा व्यवस्थित असा भाजला जातो. पाहू शकता तुम्ही.
आता इथे आहे ना कांदा टोमॅटो छान असा मऊ भाजलेला आहे, पाहू शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आहेत ना काही सुके मसाले टाकायचे आहेत. हे बघा, तर ह्याच्यामध्ये हळद टाकणार आहे, कांदा लसूण मसाला, धना पावडर, जिरा पावडर, मिरची पावडर टाकायची आणि गरम मसाला टाकायचा. आणि हे छान असं 1 मिनिटभर आपल्याला आहे ना परतून घ्यायचं आहे. गॅस मीडियमच ठेवा, फास्ट करायचं नाही, मसाले सगळे आपले जळून जातील. मीडियम गॅसवरती आपल्याला 1 मिनिटभर परतायचं. आणि एका साईडला मी इथे गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. थोडंसं आपण ह्याच्यामध्ये ना पाणी टाकणार आहे. आता आपल्याला एक नाही जास्त रस्सा बनवायचा नाही, अगदी ग्रेव्ही बनवायची आहे, त्याच्यामुळे जास्त पाणी टाकू नका. हे बघा, मी एवढं पाणी टाकलेलं आहे. छान अशी उकळी पण आलेली आहे लगेच. आता ह्याच्यामध्ये ना 3-4 कोकमचे तुकडे टाकणार आहे आणि बारीक चिरून अशी ना कोथिंबीर टाकायची, पाहू शकता. आणि मस्त अशी उकळी आलेली आहे. एक 4-5 मिनिट मीडियम गॅसवरती आपल्याला आहे ना छान अशी उकळून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि बघू शकता मस्त तरी अशी आलेली आहे. एक 4-5 मिनिट छान असं पण हे उकळवून घेतलं आहे. आता ह्याच्यात भाजून घेतलेले आहेत ना बोंबील टाकूयात आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊयात. आणि बोंबील टाकल्यानंतरनं पण आहे ना आपल्याला एक 5 ते 7 मिनिट मीडियम गॅसवरती ना छान असं हे शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्हाला किती ह्याची ग्रेव्ही पातळ हवी आहे त्या हिशोबाने तुम्ही हे करू शकता. तर हे बघा, इतकी ग्रेव्ही मी ठेवलेली आहे, पाहू शकता. तर मस्त झटपट असा आपला बोंबील मसाला तयार झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.